योगगुरू पद्मश्री शिवानंद बाबा यांचे शनिवारी रात्री वयाच्या एकशे अठ्ठावीसाव्या वर्षी वाराणसी येथे निधन झाले. बी एच यू रुग्णालयातील डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार योगगुरूंनी रात्री साडेआठ वाजता उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. प्रकृती अस्वस्थामुळे त्यांना तीन दिवस बी एच यूमध्ये दाखल करण्यात आले होते. निधनानंतर रात्री उशिरा त्यांचे पार्थिव दुर्गाकुंड येथील आश्रमात आणण्यात आले. शिष्यांनी सांगितले की शिवानंद बाबांचे अंतिम संस्कार आज रविवारी हरिश्चंद्र घाटावर केले जातील. योगगुरू पद्मश्री शिवानंद बाबा यांना दोन हजार बावीस मध्ये पद्मश्रीने सन्मानित करण्यात आले होते. बाबा दुर्गाकुंडच्या कबीर नगरमध्ये राहत होते. एकवीस मार्च दोन हजार बावीस रोजी राष्ट्रपती भवनाच्या दरबार हॉलमध्ये शिवानंद बाबा यांना पद्मश्री प्रदान करण्यात आला. या दरम्यान एकशे पंचवीस वर्षीय शिवानंद बाबा पांढरा धोतर कुर्ता घालून आले आणि त्यांनी पंतप्रधान मोदींना नमस्कार केला. त्यानंतर पंतप्रधान मोदी देखील त्यांच्या खुर्चीवर उभे राहिले आणि हात जोडून शिवानंद बाबांना नमस्कार केला. यानंतर शिवानंद बाबांनी तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना नमस्कार केला आणि त्यांचे स्वागत केले. त्यानंतर राष्ट्रपती कोविंद यांनी त्यांना स्वतःच्या हाताने उभे केले. त्यानंतर त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दुर्गाकुंडच्या कबीरनगरमध्ये स्वामी शिवानंदांचा आश्रम आहे. या वयातही तो सतत योगाभ्यास करत असत. त्यांनी त्यांच्या चांगल्या आरोग्याचे श्रेय शिस्तबद्ध दैनंदिन दिनचर्या, योगा, प्राणायाम आणि घरगुती उपचारांना दिले. शिवानंद बाबा म्हणायचे की त्यांचा जन्म आठ ऑगस्ट अठराशे शहाण्णव रोजी सध्याच्या बांगलादेशातील सिल्हेट जिल्ह्यातील हरिपूर गावात झाला. शिवानंद बाबा दररोज पहाटे तीन वाजता उठायचे आणि स्नान वगैरे केल्यानंतर ते बंगालीमध्ये अनुवादित श्रीमद भगवद्गीतेचे पठण करायचे. असे म्हणतात की शिवानंद बाबा कधीही आजारी पडले नाहीत. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा त्यांनी कोलकाता आणि चेन्नई येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणी केली तेव्हा ते पूर्णपणे निरोगी असल्याचे आढळून आले. बाबांच्या मते योगासन हे त्यांच्या दीर्घायुष्याचे कारण आहे. त्याने सांगितले होते की ते दररोज सर्वांगासन करतात. तीन मिनिटे असे केल्यानंतर एक मिनिट शवासन करत असत.